महाकुंकुमार्चन सोहळ्यास महिलांचा प्रचंड प्रतिसाद. एक्कावन्न दाम्पत्याच्या हस्ते नवचंडी यज्ञ संपन्न. गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक सोहळा यशस्वी. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील श्री सुरगीश्वर संस्थान मठाच्या वतीनं आयोजित महाकुंकुमार्चन आणि श्री नवचंडी यज्ञ सोहळ्याला महिलांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सोहळ्याला पाच हजारांहून अधिक महिलांनी कुंकुमार्चन केलं, तर एक्कावन्न दाम्पत्य नवचंडी यज्ञासाठी बसले होते. इंदिरादेवी जाधव न्यू इंग्लिश स्कूलच्या भव्य पटांगणात झालेला हा सोहळा महिलांनी फुलून गेला होता. श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली सहा तास चाललेल्या या धार्मिक सोहळ्याची सुरुवात श्री सुरगीश्वर मूर्ती आणि लिंगैक्य चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांच्या समाधीस रुद्राभिषेकानं झाली. त्यानंतर महास्वामीजींच्या हस्ते कामधेनू गोमातेचं पूजन झालं. त्यानंतर शाळेच्या पटांगणात एक्कावन्न दाम्पत्यांच्या हस्ते नवचंडी यज्ञ पार पडला. सायंकाळी दुर्गामाता वैभव पूजनानं कुंकुमार्चन सोहळ्याला सुरुवात झाली. साधक सिद्धेश्वर शास्त्री, आनंद शास्त्री, सिद्धेश्वर स्वामी, बसवराज शास्त्री आणि कार्तिक स्वामी यांच्या तीनशे शास्त्री गणांनी या धार्मिक सोहळ्यात सामुदायिक पौरोहित्य केलं. कार्यक्रमात श्रीषा हिरेमठ, अवनी नडगदल्ली आणि साक्षी वाली यांनी भरतनाट्यम सादर केलं. तसंच महास्वामीजींच्या कार्यावर आधारित मायादेवी रुद्रप्पा यांनी तयार केलेल्या चित्रफितीचं सादरीकरण झालं. काशी वाराणसीच्या प्राचीन दशाश्वमेध घाटाच्या नऊ पंडितांनी सादर केलेली गंगा आरती खास आकर्षण ठरली. प्रसिद्ध भक्तिगीत गायक अतुल बेले यांनी गंगा आरतीला संगीत साथ दिली. केरळच्या चंदन मेलम वाद्याच्या संगीतानं उपस्थित भक्तांना मंत्रमुग्ध केलं. या सोहळ्यात आमदार राजेश पाटील, डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर, सुरगीश्वर सेवा संघटनेचे सदस्य आणि काशीच्या पंडितांच्या हस्ते महास्वामीजींचा सत्कार करण्यात आला. महास्वामीजींनी आपल्या आशीर्वचनातून सांगितलं की स्त्रियांमधील शक्तिदेवतेस जागृत करून त्यांना आत्मसन्मान मिळावा आणि धर्मजागृती व्हावी यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आलाय. विजय संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी भक्तांनी मदतीचं आवाहन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश जंगम यांनी केलं, तर पत्रकार संजय थोरात आणि स्मिता जंगम यांच्या सूत्रसंचलनानं सोहळ्याची रंगत वाढली. गुरुप्रसाद गुरव यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला तहसीलदार Rishikesh Shelke, B D O Santosh Nagtilak, D Y S P Ramdas Singavale, doctor Satish Ghali, doctor Nagesh Pattanshetti आणि पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह तीस गावातील दहा ते बारा हजार भक्त उपस्थित होते.